सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत टीम देवा भाऊची ऐतिहासिक कामगिरी पाहायला मिळाली आहे. महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय, तर भाजपचा 87 जागांवरती दणदणीत असा विजय झालाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं अभूतपूर्व यश संपादित करत महाविकास आघाडीचा अक्षरशः सुफडा साफ केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडं निवडणुकीची संपूर्ण सूत्र सोपवण्यात आली होती. या सर्वांच्या नेतृत्वाखाली भाजपनं नियोजनबद्ध, अभ्यासपूर्ण आणि आक्रमक रणनीती आखत सोलापूरच्या राजकारणात नवा इतिहास घडवला. या निवडणुकीत उमेदवारांची निवड हीच भाजपच्या विजयाची प्रमुख गुरुकिल्ली ठरली. विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी उमेदवार निवडताना विलक्षण चाणाक्षपणा दाखवला. ज्या प्रभागांमध्ये विजयाची क्षमता होती त्या विनिंग कॅटेगरीतीलच उमेदवारांना संधी देण्यात आली. तसंच ज्या भागात भाजपची ताकद तुलनेनं कमी होती त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील मातब्बर नेत्यांना पक्षात प्रवेश देत थेट उमेदवारी देण्यात आली. परिणामी काँग्रेस राष्ट्रवादीचे एकेकाळचे बालेकिल्ले मानले जाणारे अनेक प्रभाग भाजपच्या कमळानं व्यापले. उमेदवारी देताना नाराज झालेल्या निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांची बंडखोरी होऊ दिली नाही. भाजपनं सर्वच 102 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. त्यांच्यासाठी प्रचार यंत्रणा अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावीपणे राबवण्यात आली. ज्या प्रभागांमध्ये पक्षाला अधिक ताकदीची गरज होती त्या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः पदयात्रांमध्ये सहभागी झाले. यासोबतच विविध ठिकाणी कॉर्नर बैठका, कार्यकर्ता संवाद मेळावा आणि मतदारांशी थेट संपर्क साधत प्रचाराला गती देण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण, मुद्देसूद आणि आक्रमक भाषणांद्वारे भाजपचा प्रचार अधिक धारदार केला. शहरातील मध्यवर्ती भागांमध्ये विशेष लक्ष देण्यासाठी त्यांनी स्वतंत्र टीम नेमली होती. ज्या प्रभागांमध्ये भाजप पिछाडीवर असल्याचं चित्र दिसत होतं तिथं आमदार देवेंद्र कोठे यांनी अक्षरशः एका रात्रीत रणनीती बदलत प्रचाराची सूत्र फिरवली. त्याच रणनीतीचा भाग म्हणून प्रभाग क्रमांक 9 मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार तुषार जक्का यांचा ऐनवेळी भाजपला मिळालेला पाठिंबा ही देखील आमदार देवेंद्र कोठे यांच्या राजकीय कौशल्याचीच पावती मानली जाते. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रभावी जोडीनं सोलापूर महानगरपालिकेच्या इतिहासातील सर्वाधिक म्हणजे तब्बल 87 जागा भाजपच्या पारड्यात टाकल्या.
या विजयासोबतच इतर सर्व पक्षांचा अक्षरशः धुव्वा उडाला आहे. शतप्रतिशत भाजप, अब की बार 75 पार ही केवळ घोषवाक्य न राहता या निवडणुकीत प्रत्यक्षात उतरल्याचं स्पष्ट चित्र सोलापूरकरांनी पाहिलं. नेतृत्व, योग्य उमेदवार, ताकदवान संघटन आणि अचूक रणनीती यांचा त्रिवेणी संगम म्हणजेच सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतील भाजपचा हा ऐतिहासिक विजय ठरला आहे. एकेकाळी एकही नगरसेवक नसलेल्या भाजपला यावेळी तब्बल 87 जागा मिळाल्या, तर महानगरपालिकेच्या अगदी स्थापनेपासून सन 2017पर्यंत सत्तेत असलेल्या काँग्रेसला केवळ 2 जागा मिळाल्या. ही टीम देवाभाऊची कमाल आहे.